यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयातील जुन्या इमारतीमध्ये असलेल्या अभिलेख विभागात अज्ञात चोरट्याने विद्युत तार व इलेक्ट्रिक साहित्य असा एकूण वीस हजाराचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार शहर पोलिसात दाखल करण्यात आली होती. दरम्यान शहर पोलीस ठाण्याच्या डीपी पथकाने सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपी उमेश घुटके याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला. यवतमाळच्या शासकीय रुग्णालयातील अभिलेख विभाग कार्यालयाच्या छतावरील टीन पत्रे काढून आत प्रवेश करून रूममधील विद्युत तार व लहान इलेक्ट्रिक डीपीमधील तांब्याची तार चोरून नेल्याची घटना अकरा एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान घडली होती. या प्रकरणी रुग्णालय प्रशासनाकडून शहर पोलिसात तक्रार दिली. त्यावरून डीपी पथकाने सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे चोरटा उमेश घुटके याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिली. त्यावरून शहर पोलिसांनी त्याच्याकडील चोरीतील मुद्देमाल जप्त केला असून गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास दांडे, रावसाहेब शेंडे, प्रदीप नाईकवाडे, किरण पडघन, गौरव ठाकरे, पवन नांदेकर, प्रदीप कुरटकर, अभिषेक वानखेडे यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.